नमस्कार मित्रांनो, माझ्या vmstrategy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भाग पाचवा बघणार आहोत आणि आज आपण माहिती घेणार आहोत रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्सची. बघा, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स म्हणजे RSI हे तांत्रिक निर्देशक आहे, म्हणजे इंडिकेटर आहे, जे मुख्यतः शेअर बाजार किंवा इतर वित्तीय बाजारामध्ये म्हणजेच करन्सी मार्केटमध्ये वापरले जाते. आणि यामुळे म्हणजेच RSI ते बाजारा आर एस आयमुळे खरेदी किंवा विक्री म्हणजे बाय किंवा सेल याचे संकेत मिळवण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि आर एस आयमुळे आपल्याला बाय किंवा सेल हे संकेत आधी मिळतात, त्यामुळे आपण लवकर बाय किंवा सेल आपण करू शकतो. त्याचबरोबर बाजारामध्ये किंवा शेअर शेअर मार्केटमध्ये ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड परिस्थिती ओळखण्यासाठी पण याचा वापर होतो. आता ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड म्हणजे काय? ओव्हरबॉट म्हणजे शेअर किंवा करन्सी मोठ्या प्रमाणात खरेदी होते, याला ओव्हरबॉट म्हणतात. आणि ओव्हरसोल्ड म्हणजे काय? जेव्हा बाजारामध्ये किंवा करन्सी मार्केटमध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात सेलिंग होतं, म्हणजे शेअर मोठ्या प्रमाणात विकले जातात किंवा करन्सी मोठ्या प्रमाणात विकली जाते, तेव्हा त्याला ओव्हरसोल्ड असे म्हणतात. त्याच बघा बरोबर मित्रांनो बघा की आर एस आयचा क्रॉस ओव्हर म्हणून पण उपयोग होतो आणि त्यामुळे आपल्याला अपट्रेंड आणि डाऊन ट्रेंड हे आपल्याला ओळखण्यास मदत होते. आता समोर दिसत असलेल्या स्क्रीनवर मित्रांनो बघा, RSI ही एक लाईन आहे आणि ही जेव्हा सत्तरच्या वरती जाते तेव्हा त्याला ओव्हरबॉट म्हणतात आणि ही जेव्हा थर्टीच्या खाली जाते, थर्टीच्या खाली असते तेव्हा त्याला अंडरबॉट म्हणजे ओव्हरसोल्ड असे म्हणतात. बघा, RSI नेहमी मित्रांनो झिरो टू हंड्रेडमध्येच फिरत असतो, तो हंड्रेडच्या वरती जाऊ शकत नाही आणि झिरोच्या खाली जाऊ शकत नाही. आता आपण पुढे बघूया RSI काम कसा करतो. बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे झोन आहेत. पहिला झोन बघा, इथे बेरी झोन आहे, तो झिरो टू फिफ्टीपर्यंत आहे, याला बेरी झोन असे म्हणतात. आणि दुसरा झोन आहे तो आहे बुलिश झोन, तो झोन सुरू होतो फिफ्टी टू हंड्रेडपासून, म्हणजे याला बुलिश झोन असे म्हणतात. म्हणजे बघा, आर एस आयची जी लाईन आहे ही फिफ्टीला क्रॉस करून जेव्हा वरती जाते, जेव्हा सेवन्टीच्या झोनपर्यंत म्हणजे सेवन्टीपर्यंत येते तेव्हा त्याला ओव्हरबॉट सिच्युएशन असे म्हणतात. आणि त्याचबरोबर ती R S R S आयची लाईन फिफ्टी क्रॉस करून जेव्हा थर्टीच्या खाली जाते त्याला ओव्हरसोल्ड सिच्युएशन असे म्हणतात. मित्रांनो, हे आपण आणखीन डिटेल बघूया. त्याचबरोबर मित्रांनो एक सांगायचं राहिलं की आर एस आयमध्ये प्रत्येक आर एस आयचा जो टाईम फ्रेम आहे ती बघण्याची पद्धत वेगळी आहे, म्हणजे RSI प्रत्येक टाईम फ्रेमला वेगळ्या प्रकारे काम करतो. हे आपण इन डिटेल पुढे बघणारच आहोत. आता बघा मित्रांनो, आर एस आयचं बेसिक स्ट्रक्चर काय आहे. मित्रांनो बघा, हे तर आपण बघितलं की आर एस आयचं bullish zone fifty to hundred आहे आणि bearish zone zero to fifty आहे. बघा आता काय होतं मित्रांनो, जेव्हा आर एस आयची लाईन फिफ्टीला क्रॉस करून जेव्हा से सेवन्टीच्या झोनमध्ये म्हणजे बुलिश झोनमध्ये जाते तेव्हा ती सेवन्टीच्या पण वर जाते, म्हणजे एटी आणि हंड्रेडच्या मध्ये फिरते. म्हणजे इकडे बघा, प्राईस वरती गेली, खाली आली, पुन्हा वरती गेली, पुन्हा खाली आली. म्हणजे प्राईस पहिल्यांदा एटी टू हंड्रेडच्या झोनमध्ये फिरत राहिली. ह्या झोनला एक्स्ट्रीम ओव्हर बॉट असे म्हणतात. आणि तेव्हा प्राईस नंतर खाली आली आणि पुन्हा थोडीशी वरती गेली, पण ती सत्तरला क्रॉस नाही केली.
आणि पुन्हा प्राईस खाली आली आणि पुन्हा प्राईस खाली येऊन ती फिफ्टीला पुन्हा क्रॉस केली आणि बेरिश झोनमध्ये गेली आणि त्यानंतर ती प्राईस झिरो टू ट्वेंटीमध्ये प्राईस आली, त्याला एक्स्ट्रीम ओव्हरसोल्ड म्हणतात. म्हणजे मित्रांनो, झिरो झिरोच्या खाली तर प्राईस जाऊ शकत नाही, म्हणजे ह्या झोनला एक्स्ट्रीम ओव्हरसोल्ड झोन म्हणतात आणि ह्या झोनला एक्स्ट्रीम ओव्हरबॉट झोन असे म्हणतात. आता आपण मित्रांनो बघूया की आर एस आयमध्ये ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड तर आपण बघितलं आहे, पण याचा उपयोग करून बाईंग आणि सेलिंग कशी करणार. जेव्हा आर एस आयची लाईन फिफ्टीला क्रॉस करून जेव्हा वरती गेली, म्हणजे सत्तरपर्यंत सत्तरच्या वरती गेली, जी ऐंशी आणि शंभरच्या मध्ये फिरत राहिली, तेव्हा ती प्राईस वरती गेली, पुन्हा खाली आली, पुन्हा वरती गेली आणि लाईन पुन्हा खाली आली आर एस आयची लाईन, आणि पुन्हा थोडीशी वरती गेली, पण त्याने सेवन्टी जी लाईन आहे, जो नंबर आहे त्याला पुन्हा त्याला त्याच्या वरती गेलेली नाही आहे. म्हणजेच काय की ह्या ठिकाणी कुठेतरी आर एस आयला रेजिस्टन्स भेटलेला आहे आणि आर एस ची लाईन ही एटी हंड्रेडच्या वरती जाऊ शकत नाही आणि ती पुन्हा सत्तरपर्यंतच आलेली आहे, सत्तरच्या वरती जाणार नाही ती. तर त्यामुळे ह्यावेळी जी सिच्युएशन आली ती सेलची सिच्युएशन आहे, म्हणजे यावेळी आपण सेल करू शकतो. बघा इथे काय झालेलं आहे, एक एम तयार झालेला आहे, म्हणजे ही सिच्युएशन तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे जेव्हा तुम्हाला अशा प्रकारची सिच्युएशन भेटेल तेव्हा तुम्ही सेल करू शकता. आणि त्याचबरोबर प्राईस खाली आलेली आहे, खाली आलेली आहे, त्यानंतर फिफ्टीचा झोन त्याने फिफ्टीची लाईन क्रॉस केलेली आहे आणि तेव्हा ती प्राईस आली लाईन आलेली आहे ट्वें झिरो टू ट्वेंटीमध्ये. आणि ह्या ठिकाणी बघा, ह्या आर एस आयचा आर एस आयची लाईन खाली आली, पुन्हा वरती गेली, पुन्हा खाली आली, पुन्हा उलटा डब्ल्यू तयार झालेला आहे आणि इथे आर एस आयच्या लाईनला कुठेतरी सपोर्ट भेटला आहे आणि आर एस आय पुन्हा ट्वेंटीची थर्टी क्रॉस करून वरती गेलेला आहे. म्हणजे ह्यावेळी आई ही जी सिच्युएशन आहे त्याला बाईंगची सिच्युएशन, म्हणजे या ठिकाणी आपण बाईंग चांग करू शकतो आणि या ठिकाणी बाईंग करायला खूप चांगलं असतं. आता आपण पुढे बघूया मित्रांनो. आता आर एस आयचा वापर इंट्राडेसाठी कसा करतात ते आपण बघूया. इंट्राडेसाठी कोणत्या चार्टचा आपण वापर करतात ते आपण बघूया. मित्रांनो, इंट्राडे चार्ट इंट्राडेसाठी म्हणजेच त्याच दिवशी घेऊन त्याच दिवशी विकणे याला म्हणतात इंट्राडे. म्हणजे शेअर त्या दिवशी घ्यायचे आणि त्या दिवशी विकून टाकायचे किंवा करन्सी त्या दिवशी घ्यायची आणि त्या दिवशी विकून टाकायची, याला म्हणतात इंट्राडे. आता इंट्राडेमध्ये बघा, इथे तुम्हाला सेलिंग सेलिंग सिग्नल आहे. या ठिकाणी आर एस आय जो सत्तरपर्यंत गेला आणि पुन्हा प्राईस खाली आलेला आहे, ह्याला हा सेलिंग सिग्नल आहे आणि त्यामुळे इथे तुम्ही सेल करू शकता. तर दुसऱ्या सिनारिओमध्ये बघा, प्राईस इथे उलटा डब्ल्यू तयार झालेला आहे आणि आर एस आय डब्ल्यू तयार झालेला आहे आणि आर एस आय व थर्टीला क्रॉस करून वरती गेलेला आहे. तर ह्या ठिकाणी बाईंग सिग्नल जनरेट झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही बाईंग करू शकता. आता आपण मित्रांनो जरा प्रॅक्टिकली बघूया की आर एस आय कशा प्रकारे वर्क करतो. म्हणून मी सर्च इंजिनमध्ये गेलो आहे आणि तिथे ट्रेडिंग व्ह्यू हा चार्ट लावलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे चार्ट मोठे आणि लहान करू शकतात आणि प्राईस तुम्ही कशा प्रकारे बघू शकता. इथे बघा मित्रांनो, स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे माझा कर्सर दिस दिसत आहे का? तिथे बघा नीट, जिथे आर एस आय हा twenty to thirty twenty to thirty थर्टीच्या खालीच आहे आणि तिकडे आर एस आय पुन्हा हळूहळू वरती जात आहे, तेव्हा प्राईस पण वरती वरती येत आहे. आणि आर एस आयने जेव्हा फिफ्टीला क्रॉस केलं केलं आहे तेव्हा प्राईस बघा खूपच वरती गेली आहे आणि त्याचवेळी आपल्या ग्रीन ग्रीन मुव्हिंग एव्हरेजने रेड मुव्हिंग एव्हरेजला वरती क्रॉस ओव्हर दिलं आणि प्राईस खूप वरती गेली आहे. म्हणजे थोडक्यात बघा सांगायचं गेलं तर आर एस आयने आपल्याला पहिल्यांदा इंडिकेटर केलं की प्राईस इथून वरती जाणार आहे आणि त्याचबरोबर दुसरं आपल्याला इन्फॉर्मेशन भेटली, इंडिकेशन भेटलं की मुव्हिंग एव्हरेजने ग्रीन लाईनने आणि ग्रीन लाईनने रेड लाईनला क्रॉस केलं आहे आणि प्राईस वरती गेलं आहे. आपण मुव्हिंग एव्हरेजबद्दल याच्या आधी माहिती घेतली जाईल, तर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघू शकता. आता बघा मित्रांनो, आपण प्रॅक्टिकली बघितलं आहे की R S I sorry R S आयचा वापर करून प्राईस कशी वर जाते. आता आपण मित्रांनो इथेच थांबूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तुम्ही माझ्या शेअर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतील. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.